Hello everyone, welcome to our channel Learn English Binglish Marathitoon playlist Basic Maths. आपल्या आधीच्या चार व्हिडिओमध्ये आपण घातांकित संख्यां म्हणजे काय, त्यांचा गुणाकार कसा करायचा, भागाकार कसा करायचा, त्यांचा घातांकित संख्यांचा घातांक म्हणजे काय आणि त्याच्या खालील सगळे सराव संच आपण पाहिलेत. आता ह्यामध्ये आपण फक्त घातांकांचे नियम फक्त इथे आपण एकदा त्याची उजळणी करणार आहोत. तर आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, जर ए आणि बी ह्या शून्येतर परिमेय संख्या एम आणि एन हे पूर्णांक असतील तर एचा एम वा घात गुणिले एचा एन वा घात बरोबर एचा एम अधिक एन वा घात. म्हणजे जर दोन घातांकित संख्या दिल्यात आणि त्यांच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह दिलं असेल, म्हणजे समान पाया असलेल्या दोन्ही ठिकाणी आपण पाहिला एच आहे, तर आपण अशा वेळी त्या घातांकांची फक्त बेरीज करतो आणि तो पाया आपण एकदाच मांडतो. सो एचा एम वा घात गुणिले एचा एन वा घात बरोबर एचा एम अधिक एन वा घात. तसंच एचा एम वा घात भागिले एचा एन वा घात बरोबर एचा एम वजा एन वा घात. नंतर तिसरा आहे एचा पहिला घात म्हणजे ए. कधीही पहिला घात लिहायचा नाही, नुसताच जो नंबर दिला असेल तोच. जसा 5चा पहिला घात म्हणजे 5, तसंच एचा पहिला घात म्हणजे ए. एचा शून्यावा घात म्हणजे 1, म्हणजे कुठल्याही संख्येचा शून्यावा घात आला तर त्याची किंमत नेहमी एकच असते. एचा वजा एम वा घात बरोबर 1 छेद एचा एम वा घात. म्हणजे जर एखाद्या पायाचा जर घातांक निगेटिव्ह ऋण असेल तर त्याला पॉझिटिव्ह करण्यासाठी किंवा त्याला धन करण्यासाठी दिलेल्या संख्येचा आधी पाया जो दिला आहे त्याचा आधी आपण गुणाकार व्यस्त लिहायचा आणि मग त्याचा पॉझिटिव्ह म्हणजे धन घातांक लिहायचा. सो एचा वजा एम वा घात बरोबर 1 छेद एचा एम वा घात, कारण एचा गुणाकार व्यस्त होईल 1 छेद ए. ए बी ब्रॅकेटमध्ये दिलं आहे आणि त्याचा एम वा घात दिला आहे, तर ब्रॅकेटमधल्या प्रत्येक संख्येचा तो एम वा घात होणार, म्हणजे एचा एम वा घात गुणिले बीचा एम वा घात. ए बी म्हणजेच ए गुणिले बी आणि त्याचा एम वा घात लिहिला आहे म्हणून एचा एम वा घात गुणिले बीचा एम वा घात. सेम वे ए छेद बी ब्रॅकेटमध्ये लिहिलं आहे आणि त्याचा एम वा घात म्हणजेच एचा एम वा घात भागिले बीचा एम वा घात. ए ब्रॅकेटमध्ये लिहिलं आहे, एचा एम वा घात ब्रॅकेटमध्ये लिहिलं आहे आणि त्याचा एन वा घात लिहिला आहे, म्हणजेच एचा एम वा घात त्याचा एन वा घात म्हणजेच एचा एम गुणिले एन वा घात. तर तुम्हाला कन्फ्युजन होईल की गुणाकार म्हणजे एचा एम वा घात गुणिले एचा एन वा घात दिलेलं असतं तेव्हा आपण त्यांची बेरीज करतो घातांकांची, पण तिथे तुम्ही लक्ष द्याल तर ए हा दोनदा आला आहे, म्हणजे एचा एमवा घात आणि एचा एनवा घात, ए हे अक्षर दोनदा आलं आहे आणि ह्या ठिकाणी ए हे अक्षर एकदाच आलं आहे आणि त्याचा एमवा घात लिहून ते ब्रॅकेटमध्ये ठेवून त्याच्या डोक्यावर एन लिहिला आहे, म्हणजे घातांक दोनदा आलेत पण बेस म्हणजे पाया एकदाच दिला आहे. सो अशा वेळी पाया आपण तसाच एकदा मांडायचा आणि एम आणि एन ह्या दोन घातांक दिलेत त्यांचा गुणाकार करायचा. ठीक आहे. तसंच दुसरं आहे ए छेद बीचा वजा एमवा घात बरोबर बी छेद एचा एमवा घात, म्हणजे जर दिलेला घातांक ऋण असेल तर तो धन करण्यासाठी आपल्याला जो पाया दिला आहे त्याचा गुणाकार व्यस्त मांडायचा. सो ए छेद बीचा गुणाकार व्यस्त होईल बी छेद ए आणि वजा एमच्या ऐवजी आपण अधिक एम म्हणजे नुसता एम लिहिणार. सो ए छेद बीचा ब्रॅकेटमध्ये लिहिलं आहे त्याचा वजा एम वा घात बरोबर बी छेद एचा एम वा घात. So we have seen what are indices and we have seen the different operations like multiplication, division and indices of indices we have seen. Now also we have solved all the practice sets. So now let's remember the laws of indices. So if a is a non-zero number and m and n are integers, then a raised to m into a raised to n is equal to a raised to m plus n. A raised to m divided by a raised to n is equal to a raised to m minus n. A raised to 1 is equal to a. A raised to 0 is equal to 1. So always whenever there is a 0 index of any number, then the value of that number is 1. A raised to minus m is equal to 1 upon a raised to m. So whenever there is a negative index, we should first find out the reciprocal of the base and then make the index positive. So a will become 1 upon a and minus m will become m. So a raised to minus m is equal to 1 upon m. When the numbers are given in bracket and there is an index like a b in bracket raised to m, that means it is a raised to m into b raised to m. So AB means a into b. So a raised to m into b raised to m. Same way a upon b bracket in bracket raised to m, that means it's a raised to m upon b raised to m. Next is a raised to m in bracket and that raised to n. So a raised to m raised to n, then the answer is a raised to m into n. And final is a upon b raised to minus m is equal to b upon a raised to m. So again a upon b, we found out the reciprocal b upon a, and we made the negative index minus m as positive m. So remember these rules and you really need to remember these. म्हणजे तुम्हाला हे सगळं लक्षात ठेवायलाच हवेत रूल्स, तरच तुम्हाला ह्या अशा प्रकारची गणितं सोडवायला एकदम सोपं होईल. So thanks for listening. Bye for now. Happy learning.